सोलापूर मनसेच्या वतीने पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती उत्सवानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने चार हुतात्मा चौकातील पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, शहर अध्यक्ष जैनुद्दीन शेख, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे, शिक्षक सेना राज्य उपाध्यक्ष संतोषकुमार घोडके, वाहतूक सेना शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर, रोजगार व स्वयंरोजगार जिल्हा संघटक गोविंद बंदपट्टे यांच्यासह मनसैनिक उपस्थित होते.
आहे. आई राजमाता अहिल्यादेवी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा वारसा या महाराष्ट्रामध्ये गोरगरिबांसाठी व समाज आणि या महाराष्ट्राच्या एकीकरणासाठी व या महाराष्ट्राच्या विकासासाठी पुढं चालवलेला आहे. तो विचार आज जिवंत आहे. हाच विचार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या विचाराला वंदन करते आणि आज त्यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांना अभिवादन करत आहे.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर तसेच हिंदू रणरागिणी व आपल्या अनेक हिंदू धर्माच्या मंदिरांचे जीर्णोद्धार करणाऱ्या अशा आमच्या या राजमाता अहिल्यादेवींना आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आज अभिवादन केलेलं आहे व त्यांच्याच विचारावर आज आम्ही पुढे मार्गक्रमण करू असा एक संकल्प राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त आम्ही सर्व मनसैनिकांनी व पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे.